सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर तिथे I R C T C dot co dot in ही रेल्वेची साईट सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला असा पेज ओपन होईल. तर लॉगिन बटनवर क्लिक करा. लॉगिन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपला युजर I D आणि इथे पासवर्ड टाका. त्याच्यानंतर कॅप्चर प्रविष्ट करा. कॅप्चर प्रविष्ट केल्यानंतर खाली ऑप्शन आहे साइन इन, यावर क्लिक करा. साइन इन केल्यानंतर आपला पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर फ्लाईटवर क्लिक करा. फ्लाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठून कुठे जायचं आहे ते एअरपोर्ट सिलेक्ट करा. अहमदाबाद ते दिल्लीला आपल्याला फ्लाईटचं ticket बुक करायचं आहे. हे आहेत महिने. या महिन्यामध्ये आपल्या कुठल्या महिन्यात जायचं आहे, तर आम्हाला ऑगस्टमध्ये जायचं आहे. आणि किती तारखेला जायचं आहे, तर तीन तारखेला जायचं आहे. त्या तीन तारखेवर आम्ही क्लिक केलं. रिटर्न आहे का? रिटर्न असेल तर रिटर्नवर क्लिक करा. वन वे असेल तर वन वे क्लिक करा. यानंतर किती जणं जाणार आहेत, तर आम्ही तिघे जाणार आहोत, तर तिघांना क्लिक केलं. त्यानंतर असा पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपल्याला किती तारखेला कुठल्या तिकीटाचं किती फेअर आहे, कुठली flight आहे, तिचा टायमिंग काय आहे आणि ते किती वाजता पोचते, किती तास लागतो आणि तिघांचे मिळून किती प्राईज होते, असं सर्व डिटेल आपल्याला या पेजवर समजतं. हे पेज चेक करून घ्यावे. त्या पेजमध्ये आपल्याला flight डिटेल्समध्ये आपल्याला इंडिगोची flight आहे, तिचा टायमिंग दिलेला आहे, किती वाजता पोचते, फेअर डिटेल्स दिलेली आहे, किती आपल्याला ticket पडणार आहे, चार्जेस किती आहे ते दिलेले आहे, कॅन्सलेशन फी दिलेली आहे, कॅन्सल जर आपण ticket केलं तर ते किती रुपये कट होतील हे आपल्याला यातून समजतं आहे. त्यानंतर बुक ऑप्शनवर टिक करा. बुक ऑप्शनवर टिक केल्यानंतर असं flight डिटेल ओपन होईल. यामध्ये आपण आपली नावं प्रविष्ट करा. यामध्ये मिस्टर, त्यानंतर फर्स्ट अँड मिडल नेम टाका, त्याच्यानंतर लास्ट नेम टाका. ट्रॅव्हल कॉन्टॅक्टमध्ये आपला लॉगिन I D कोणाचा आहे ते खाली डिटेल आलेली आहे आणि त्याचा मोबाईल नंबर आलेला आहे. हे आपण चेंज देखील करू शकतो. आता एकाचा डिटेल भरल्यानंतर दुसरा अडल्टचा डिटेल भरा. तिथे पण फर्स्ट नेम टाका आणि त्यानंतर लास्ट नेम टाका. ट्रॅव्हल कॉन्टॅक्ट हे ऑटोमॅटिक येतं. ज्याचा लॉगिन I D आणि पासवर्ड आहे ते तिथे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर तिसरं अडल्टची माहिती भरा. तिसऱ्या अडल्टची माहिती भरताना देखील फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम व्यवस्थित असं भरून घ्या.
नावात कुठलीही प्रकारची चुकी करू नका. चुकी दुरुस्त करण्याचा ऑप्शन दिलेला नाही आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला सिलेक्ट सीट्स यावर जर क्लिक केलं तर आपल्याला कुठल्या प्रकारची सीट पाहिजे, विंडो सीट पाहिजे, मीडियम सीट पाहिजे, तर आपण ते चॉईस देखील करू शकता. आता इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला सीट पोझिशन दाखवलेली आहे. सीट पोझिशन दाखवल्यानंतर आपण जर कुठलीही सीट सिलेक्ट करत असाल त्या सिलेक्टच्या प्राईस देखील दाखवलेले आहेत. इथे रुपये एक ते शंभर सीट, रुपये एकशे एक ते दोनशे सीट, म्हणजे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्राईज आहेत. ते झाल्यानंतर कंटिन्यू बटन यावर क्लिक करा. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर आपण जे नाव प्रविष्ट केलेले आहेत ते नाव आपल्याला समोर दिसतील. अशी सेम प्रोसेस मोबाईलवर केल्यानंतर आपण मोबाईलवरनं देखील ticket बुक करू शकता. त्यानंतर आपण मेक पेमेंट या बटनवर क्लिक करा. बटनवर क्लिक करण्यापूर्वी आपण I agree with या बारवर क्लिक करा. त्याच्यानंतर मेक पेमेंट या प्रोसेसला क्लिक करा. प्रोसेसला क्लिक केल्यानंतर प्लीज वेटिंग असं येईल. प्लीज वेटिंग आल्यानंतर आपल्याला पेमेंट कुठल्या पद्धतीने करायचं आहे या पद्धती वेगवेगळ्या पद्धती आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये भीम ॲप आहे, I R C T C आहे, नेट बँकिंग आहे, वॉलेट आहे, इंटरनेट कार्ड आहे. तर मी गुगल पेने किंवा पेटीएमने पेमेंट करणार आहे, तर त्या पेटीएमवर क्लिक केलं. त्याच्यानंतर आपल्याला किती अमाऊंट पेड करायची आहे आणि बारकोड आपल्याला डिस्प्ले झालेला आहे. या बारकोडवर आपण स्कॅन केल्यानंतर आपल्या अकाउंटमधून पैसे कट होऊन ते I R C टीच्या अकाउंटला जातात आणि आपला ticket बुक होतो. हे बघू शकता आपण आता I R C टीचा ticket बुक झालेला आहे. यामधून आपण flight booking चा ticket किती सोप्या पद्धतीने केला हे समजून घेतले आहे. हे बघा, याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन I D आलेला आहे, तारीख आलेली आहे, त्यानंतर अमाऊंट किती आहे तर नऊ हजार चारशे चौदा रुपये सर्व चार्जेस लागून आपल्याला नऊ हजार चारशे चौदा रुपये ticket पडलेलं आहे. ticket कुठून आहे तर अहमदाबादवरून दिल्लीचं आहे. टायमिंग देखील आहे तिथं सात वाजून पन्नास मिनिटांनी आणि नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी ती flight पोचणार आहे. त्याच्यानंतर हे पॅसेंजरचे तिघांची नावं आलेली आहेत. अशा प्रकारे आपला आजचा ticket बुक झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हालाही समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर प्रिंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण याची प्रिंट काढू शकता आणि प्रिंट काढल्यानंतर हे ज्यावेळी आपण एअरपोर्टला जाल त्यावेळी सोबत घेऊ शकता किंवा आपल्याला बोर्डिंग पास देखील तिथं भेटतो किंवा मोबाईलमध्ये देखील ही आपण सेव्ह करून ठेवू शकता. ticket बुक झाल्यानंतर आपण त्या तिकिटाला रिनेम करून नाव देखील देऊ शकता. जसं आमचं ticket आहे अहमदाबाद टू दिल्ली, मग रिनेम करून आम्ही आता त्याला नाव देत आहोत अहमदाबाद टू दिल्ली. रिनेम केल्यानंतर सेव्ह बटनवर क्लिक करा. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर तो ticket आपल्या कॉम्प्युटरला किंवा मोबाईलला सेव्ह होईल. जशी कॉम्प्युटरला प्रोसेस आहे तशीच सेम मोबाईलमध्ये प्रोसेस केल्यास आपण ticket flight ticket book करू शकता. धन्यवाद.